कांद्याचा मुद्दा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अ, अ, पडसाद उमटताना पाहायला मिळतात. कांद्यावरील निर्यात शुल्काचा मुद्दा ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी मांडत सरकारला चांगलंच धारेवर धरलं. निर्यात मूल्य हटवण्याबाबत विचार करण्याची मागणी Chhagan Bhujbal यांनी केली आहे. तर लासलगावात सुरू असलेल्या आंदोलनाचा सुद्धा उल्लेख यावेळेला भुजबळांनी केला. कांद्याच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार असून लवकरच अमित शहांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे.
तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एम ई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा. परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय? साडे बावीसशे रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची?
मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू, त्यांच्याकडे जाऊ, त्यांना भेटू, तुम्हाला सोबत आम्ही अमित शहा साहेबांकडे जाऊ आपण. आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे. या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे, कारण हा का-, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे. त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू.
खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली, आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का-, कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या Maharashtra मध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू, एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल.